नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज 14 जानेवारी 2026. सर्वप्रथम मित्रांनो, मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व तमाम बंधूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टी क्लिअर करणार आहोत. आजचा दैनिक हवामान अंदाज कसा असेल आणि येणाऱ्या काळात 15 जानेवारीच्या नंतर देशासह राज्यात कशा पद्धतीने हवामान असेल या संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय आपल्याला हवामानाचा अंदाज कळत नाही, म्हणून माझ्या मी तमाम मित्रमंडळींना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला फॉलो करा, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा, शेअर करा. मित्रांनो, 14 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतवर्षामध्ये मकर संक्रांत म्हणून साजरी केली जाते किंवा केला जातो. कारण का, आपला ग्रहाचा जो राजा आहे सूर्यदेव, या सूर्यदेवाचं संक्रमण धनुराशीतून मकर राशीमध्ये आज त्याचा प्रवेश होतो, म्हणून संपूर्ण भारतवर्षामध्ये मकर संक्रांत हा दिन आज साजरा केला जातो. मित्रांनो, आजच्या दिवसाला एक भौगोलिक महत्त्व आहे, म्हणून हा भूगोल दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो आणि भूगोल दिन म्हणून हा 14 जानेवारी हा संपूर्णपणे मानला गेलेला आहे. हा एक त्याचा महत्त्वाचा विषय आहे. राहिला दुसरा विषय मित्रांनो, 14 जानेवारी 1761मध्ये महाराष्ट्रासाठी हा काळाकुट्ट दिवस, महाराष्ट्राच्या शौर्यांची गाथा सांगणारा हा दिवस म्हणून महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. पानिपतच्या लढाईमध्ये जो काही मराठ्यांनी शौर्य आणि पराक्रम गाजवला तो हा आजचा दिवस आहे. त्यामुळे या सर्व शूरवीरांना आपण सर्वप्रथम प्रणाम करू. असो मित्रांनो, ही जी प्रतिमा आहे भारतीय उपग्रह प्रतिमा आहे, भारतीय हवामान खात्याकडून आपल्याला मिळालेली आहे. आपल्याला संपूर्णपणे बाष्प, वॉटर वेपर ज्याला आपण म्हणतो, बाष्पाचं प्रमाण महाराष्ट्रात दिसत आहे, दक्षिणेकडे दिसत आहे. म्हणून सध्या ज्या महाराष्ट्रात पावसाच्या ज्या ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या आहेत 13 तारखेपासून, आणि या संदर्भातले सर्व अंदाज मित्रांनो आपण व्यक्त केलेले आहेत. त्यामुळे फक्त व्हिडिओ पाहत चला आणि चॅनलला फॉलो करा. हे पहा, संपूर्णपणे दक्षिण भागात आपल्याला महाराष्ट्राचा जवळपास संपूर्ण महाराष्ट्र हा बाष्पयुक्त झालेला आहे आणि म्हणून हलक्या पावसाच्या नोंदी ठिकठिकाणी होत आहेत. याचा एक परिणाम फक्त मी त्याच दिवशी सांगितलं की दक्षिणेकडून एक WD सक्रिय आहे, सॉरी दक्षिणेकडून एक डीप डिप्रेशन आहे आणि या सिस्टीमला अरबी समुद्रातून बाष्प पुरवठा होणार आहे. म्हणून मित्रांनो घाटाचा परिसर जो आहे यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग या विभागामध्ये काल बहुतांश ठिकाणी पावसाची ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. मित्रांनो फार काही असा मुसळधार पाऊस कुठे झालेला नाही. साधारणतः 9-10 mm पर्यंत मिलीमीटरपर्यंत पावसाच्या नोंदी आपल्याला सापडत आहेत. त्यामुळं या संदर्भातले अंदाज आपण व्यक्त केलेले वेळोवेळी होते, त्यात काही दुमत नाही. मित्रांनो हे पहा, ढगाळ वातावरण तुम्हाला महाराष्ट्रावर दिसत आहे, देशावर दिसत आहे. उत्तरेकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण, WDचा प्रभाव त्या भागात आहेच. आणखी मित्रांनो महाराष्ट्रात कशा पद्धतीने ढगाळ वातावरण झालेले आहे, पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, ते या मॉडेलनुसार आपण समजून घेऊ. या ठिकाणी तुम्हाला घाटाचा जो परिसर आहे, कारण का तर याला अरबी समुद्रातून बाष्पपुरवठा होत आहे, म्हणून या भागात संपूर्णपणे पावसाचं आच्छादन तयार झालेले, ढगाचं आच्छादन तयार झालेले, पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढलेल्या आहेत. याला छत्रपती संभाजीनगर विभाग हा सुद्धा भाग आहे, पुणे विभाग आहे. विशेषतः पुणे विभाग असेल, अहिल्यानगर भाग असेल, या भागात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत, होत आहेत, होणार आहेत. साधारणतः या 15-16 तारखेपर्यंत या ॲक्टिव्हिटीज राहणार आहेत. हा एक महत्त्वाचा अंदाज आहे मित्रांनो. त्यानंतर आपण आणखी काही मॉडेलनुसार समजून घेऊ पुढील हवामान अंदाज. मित्रांनो हा साधारणतः 19 जानेवारीच्या नंतरचा हवामान अंदाज आहे. उत्तरेकडून मोठ्या प्रमाणावर वारे हे दक्षिणेपर्यंत येणार आहेत आणि ईशान्य मान्सूनचा प्रभाव संपणार आहे. तामिळनाडू राज्यामध्ये जो काही ईशान्य मान्सूनने धुमाकूळ घातला होता, जवळपास आता याचे प्रमाण हे कमी झालेलं आहे. 27% तिची घसरत आलेलं आहे आणि अतिशय कमी तो होणार आहे. नवीन त्याचा प्रभाव 19 तारखेनंतर संपण्याची शक्यता आहे आणि संपण्या कारणामुळे उत्तरेकडनं कोरडी हवा ज्याला आपण म्हणू ती अगदी तामिळनाडू राज्यापर्यंत पोहोचणार आहे. या संदर्भातला अंदाज आपण पूर्वीसुद्धा दिलेला होता. म्हणून तामिळनाडू राज्यामध्ये सुद्धा तापमानात घट संभवत आहे. तामिळनाडू राज्यात, महाराष्ट्रात या कालखंडात तापमानात थोडीशी घट होईलच, नाही असं नाही, परंतु तामिळनाडू राज्य असेल, जे कोस्टल एरिया आहे पूर्वेकडला, या भागातसुद्धा थंडीमध्ये थोडीशी चाहूल लागेल, परंतु फार काही थंडी त्या भागात नसणार आहे. अशा रीतीनं ईशान्य मान्सूनचा प्रभाव आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे 19 तारखेनंतर कसं वातावरण राहील, 19 ते 26 आणि संपूर्णच 19 तारखेपासून साधारणतः 30 जानेवारीपर्यंत हे आपल्याला वातावरण दिसतंय. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, नजर टाकली तर मोठ्या प्रमाणावर मित्रांनो 19 ते 23 तारीखला च्या कालखंडात हे मोठ्या प्रमाणावर उत्तरेकडनं वातावरणाची तयारी होते. म्हणजे साधारणतः हे वातावरण 23 तारखेच्या नंतर बनणार आहे आणि पुन्हा एकदा भारतात उत्तरेकडील साईडला मोठ्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढतील, त्याचा परिणाम परत महाराष्ट्रावर होईल. परंतु महाराष्ट्रातली जी थंडी आहे हिच्यात चढ उतार राहील, थंडी पूर्णपणे महाराष्ट्रातून कमी होणार नाही, लक्षात घ्या. कारण थंडीचा जो सीझन आहे, मुख्य सीझन सध्या चालू आहे आणि तो साधारणतः मित्रांनो जानेवारीपर्यंत राहणार आहे. त्यामुळे यात कुठेही दुमत नाही. अशा रीतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.